हे तुझ्याशी बोलताना मला आता तुझ्या बऱ्याच व्यक्तिरेखा आठवत आहेत. म्हणजे तुझा मुक्ता हा सिनेमा होता आणि त्याच्यामध्ये तू असं गावातलं एक तसं पाहिलं तर रूढी परंपरा मानणारं एक कुटुंब असतं आणि तिथे तू अशी गिरकी घेऊन सांगतेस की माझा अमेरिकेतून मित्र येतोय.
बरोबर.
मुक्त होणं महिलांनी म्हणजे नेमकं काय?
आज कितीतरी अ, मुली उशिरा लग्न करण्याचा निर्णय घेऊ शकतायत.
हं. हो.
कितीतरी मुली हे म्हणू शकतायत की आम्हाला मूलबाळ नको आहे कारण मला नको आहे.
हं. हं.
तो जो एक वाईटपणा घ्यायची मुलींची तयारी आहे की तो वाईटपणाच असतो की अरे असं कसं, पण ती तयारी, ती धमक मुलींनी आता दाखवलेली आहे.
हं. हं.
तर मला असं वाटतं की हे भावनिक स्वातंत्र्य हळूहळू झिरपत जाईल आणि आपल्याला समजेल की जसा शर्ट पॅन्ट घालणाऱ्यांना हक्क असतो तसाच गोड दिसणाऱ्या शर्ट पॅन्टवाल्यांनाही असू शकतो.
<laughs> ओके. <laughs> तू आता कामाच्या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये, देशभरात, जगभरामध्ये फिरत असतेस.
<laughs>
तुला कोणत्या प्रकारच्या महिला भेटतात किंवा त्यांच्या संवादातून तुला काय जाणवतंय की आत्ताची स्त्री नेमकी कुठे आहे?
माझ्यासकट सगळ्या जणी खरंच सुपर वुमन व्हायच्या मागे लागल्या होत्या.
हं. हां.
म्हणजे सोशल मीडिया जेव्हा नवीन होता तेव्हा मी इतकी भांबावून गेले होते की अ, म्हणजे आपल्याला समजत नाही की उत्तर देणं आवश्यक आहे, व्यक्त देणं, व्यक्त होणं आवश्यक आहे की पैसे कमवणं आवश्यक आहे का मत असणं आवश्यक आहे.
हं. हं, हं. हं. एक स्त्री म्हणून एक मल्टीटास्किंगचं दडपण आपल्यावर असतं का? हां.
मी जी कविता लिहिली होती ते तिचं नाव होतं सुपर वुमन.
हं.
आणि हे म्हणजे ती सुपर वुमन जी असते माझ्या कवितेतली, ती सगळं बरोबर करत असते, अ, सगळ्या ठिकाणी वेळेवर पोहोचत असते, तिला दमलं तरी मी दमले नाही असं दाखवत असते, हील्स घालत असते, केस मोकळे सोडत असते, सुन मेकअप छान करत असते.
हं. हं. <chuckles> बरं. हं.
आणि एका म्हणजे कवितेच्या शेवटी तिला लक्षात येतं की आपल्याला कुणीच सुपर वुमन व्हायला सांगितलेलं नाहीये.
<chuckles> हो. कधी कॅलिम्पॉंग मधल्या गावात तू जातेस आणि तिथे तुला सगळी ऑर्किड्स दिसतात. अ, मुंबई पुणे एक्सप्रेसवे तुझा कसा मित्र आहे, हे हा मला आवडलेला तुझा लेख आहे. तर तुला लेखनातून कसं व्यक्त व्हावंसं वाटतं आणि त्याच्यातून तुला कसं समाधान मिळतं?
सूर्यनारायण नित नेमान उगवा, अंधाराच्या दारी थोडा उजेड पाठवा, ओंजळीन भरू देगा पाखरांच्या चोची, दुःखात पंखांना मिळो सावली मायेची.